पालघरचे ज्येष्ठ तारपा वादक भिकल्या धिंडा यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर. पालघर जिल्ह्याची आदिवासी संस्कृती देश पातळीवर पोहोचवणाऱ्या ज्येष्ठ तारपा वादक भिकल्या धिंडा यांना केंद्र सरकारने पद्मश्री पुरस्कार जाहीर केला आहे. तब्बल 400 वर्षाची परंपरा जपत तारपाच्या नादातून देवाची आराधना करणाऱ्या या 92 वर्षीय कलाकाराच्या सन्मानामुळे संपूर्ण पालघर जिल्ह्यात आनंदाचे वातावरण आहे. पालघर जिल्ह्यातील वाळवंडा गावचे ज्येष्ठ आदिवासी तारपा वादक भिकल्या धिंडा यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाल्याने जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेला आहे. अवघ्या 10व्या वर्षापासून तारपा वादन करणारे भिकल्या धिंडा आज 92 वर्षांचे असून त्यांच्या कुटुंबात ही कला तब्बल 400 वर्षापासून जपली जात आहे. तारपा हे केवळ वाद्य नसून आदिवासी संस्कृतीचे प्रतीक आहे. देवपूजा, सण उत्सव, सामाजिक कार्यक्रमात तारपाच्या नादातून त्यांनी आदिवासी जीवनशैली देशभर पोहोचवले. जवळपास 10 फूट लांबीचा तारपा वाजवणे हे त्यांचे खास वैशिष्ट्य असून त्यांनी राज्यासह देशभर आपल्या कलेचा ठसा उमटवला आहे. विशेष म्हणजे अनेक युवकांना त्यांनी तारपा वादनाचे प्रशिक्षण देत ही परंपरा पुढील पिढीसाठी सुपूर्द केली आहे. तारपा वाद्याची स्वतः निर्मिती करून त्यांनी आपला चरितार्थ चालवला. आदिवासी लोककलेचा जिवंत वारसा जपणाऱ्या भिकल्या धिंडा यांच्या कार्यामुळे तारपा वाद्याला राष्ट्रीय ओळख मिळाली असून त्यांच्या सन्मानामुळे पालघर जिल्ह्याचा गौरव वाढला आहे.
म्हणजे फार चांगला वाटतो. एवढी मेहनत केली, त्याचा मला फळ मिळत असेल तर फार चांगला वाटत, दुसरं काय वाटत. मी मेहनत केली समाजासाठी, आराधना केली समाजासाठी, हे वाद्य आम्ही टिकून ठेवलं. म्हणजे ही माली भगवंतानी काय देवाने दिली भगवंताला, म्हणून सरकारने माझ्या घरापर्यंत माझी चाललं आहे, ते मला फार चांगला वाटत. म्हणजे आयुष्यात मी हे काहीतरी कार्य केला समाजासाठी, त्याचा मला फळ मिळेल.
कधीपासून?
बारीक तेठू म्हणजे आमचा नवश्या पिंजोबा वाजवायचा, आजोबा धाकल्या वाजवायचा, आणि धाकल्याचा लाडक्या आणि लाडक्याचा मी भिकल्या. काय शाळेत तर तू काय आता जाण करशील, शाळेत जाशील तर काय नोकरी करणार आहेस, गुराशी जा, गुराशी शिक आणि आपली हे संस्कृती टिकून ठेव, वाजव आपला डवऱ्या वाजव सगळा, तू वाजवस मी वाजव, असा करून मी मला ती लागली सवय. आणि आज मी हे मला म्हातारपण असं मला समजत नाही, तरी आंतडीचं ऑपरेशन झाला तरी वाजवा, डोळ्यांचा ऑपरेशन झाला तरी वाजवा, लखवा झाला तरी सुधारलो, आणि आता चिकनगुन्या झाला तरी सुधारलो. म्हणजे वारा येते झाडी ना, तसा किती मला वारा आला तरी काही मला वाटला नाही. असा.
एवढा माझा म्हणजे मन समाधान आहे, वाद्याने माझा मन समाधान, आजार पण नष्ट. त्याला काय सांगा, अरे पोस्या शिका ना, त्या सगळा ऑनलाईन न्यूज चालेल तर मग पोसे कशी ती संस्कृती टिकवतील? मग कुठेतरी संस्थेच्या माणसांनी काहीतरी सांगला पाहिजे किंवा राज्य पातळीवर कुठून तरी जिल्हा परिषदकडची जसा मास्तर शिकवत तसं मला सांगतं, प्रत्येक शाळेला जाणं तसे एक एक दिवस सांगतं, काहीतरी आम्हाला भतान देतं, तर पोरांना शिकवतो नाही, उसाट नाही शाळा शिकत ती त्याला शिकवतो ना. आता आवड लागल, आता जसा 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 लोकांना समजाय गेला आवड येईलच. काय आता हे मेहनत साधी बंबूची आणि लाकडाचीच करायची, दुसऱ्यात काय आहे, यात मस्त आहे, माडाचा पात आहे, हे बंबू आहे आणि इथं दुधी आहे. म्हणजे याला श्वास दिला काय श्वास मिलन होऊन आकर्षित आवाज निघत असतो. यात मस्त नरी नाही, हे सगळा निसर्गाचाच देणगी आहे ती.